सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अवैध मायनिंगचं उत्खनन थांबलं पाहिजे. वनशक्ती संचालक निसर्ग संवर्धन स्टॅलिन दयानंद यांनी ही मागणी केली आहे. अवैध मायनिंगचं उत्खननाविरोधात न्यायालयात दाद मागणार असंही त्यांचं म्हणणं आहे.
एकंदरीत सिंधुदुर्गामध्ये मायनिंग सुरू असते, त्यानंतर मग वृक्षतोड मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्याचं आता प्राणी आहेत त्यांचं थोडंसं ते लुप्त आहेत, व्याघ्र संवर्धन देखील आहे. या संदर्भात आपण काम करतोय, नेमकं कसं काम चालतं आणि काय सांगाल?
बघा, सिंधुदुर्ग जलसमृद्ध जिल्हा सुद्धा आहे. महाराष्ट्रातलं सर्वात जास्त ज- पाण्याचं जे सोर्सेस आहेत ते आपल्या क्षेत्रामध्येच आहे. मेन म्हणजे काय, पश्चिम घाटातला एक अभिन्न भंग भाग म्हणता येईल हे, ह्याला सांभाळणं गरजेचं आहे. जेव्हा आम्हाला असं वाटलं की इथे फॉर एक्झाम्पल उदाहरणार्थ आपण बघितलं तर सावंतवाडी दोडामार्ग पट्ट्यामध्ये जवळजवळ पन्नासच्या वर मायनिंग लीजेस सँक्शन केलं होतं. तेवढं मायनिंग झालं असतं तर सिंधुदुर्गचा तो भाग आहे तो राजस्थानसारखा झाला असता, पूर्ण वाळवंटामध्ये बदल झाली असती त्याची. पण ते थांबवलं पाहिजे म्हणून आम्हाला मनापासून एक चळवळ होती की आम्हाला करायचं ते थांबवायचं आहे करून आम्ही केलं ते. पंधरा वर्ष मेहनत घेतली त्याच्या मागे आणि झालं ते शेवटी. पण आत्ता बघतो आम्ही तर धोका एक वेगळ्या स्वरूपात येतोय आपल्याकडे, ते प्लॉटिंग, परदेशी लोकांना, परप्रांतीय लोकांना आणून इथे ज जमिनी प्लॉटिंग करून विकणं, फार्म हाऊस बनवणं, बंगलं बनवणं, रिसॉर्ट बनवणं, ह्या कामामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणावरती वृक्षतोड चालू आहे. सासवडीसारख्या जागेमध्ये फार भयंकर प्रमाणावर झाले. त्याच्यावरती आम्ही कोर्टात देखील तो मॅटर आणला होता आणि कोर्टाने देखील ऑर्डरमध्ये लिहिलं की कारवाई व्हायला पाहिजे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही करतोय. तसंच ह्या जिल्ह्यामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिथे जिथे पर्यावरणाचा ऱ्हास होत असेल, खास करून अवैध रीतीने जे म्हणजे जे बेकायदेशीर जे चाललेले आहे, वृक्षतोड म्हणावं किंवा ख-, उत्खनन म्हणावं, क्रशर म्हणावं, त्याच्या विरोधात आम्ही सातत्याने काम करणारच. जेवढं होईल आमच्याने आम्ही प्रयत्न करणारच.
कॅमेरामॅन अमेय सुर्वेसह उमेश कुचडे, pudhari news, Sindhudurg.